सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या वणी गडावरील चैत्रोत्सवाच्या निमित्तानं सप्तशृंग देवीचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून लाखोंच्या संख्येनं भाविक सप्तशृंग गडावर येत असतात. या पार्श्वभूमीवर भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी ST प्रशासनानं 5 ते 13 एप्रिल या कालावधीत नवीन CBS Malegaon, Manmad, Nandgaon, Satana बसस्थानकातून तब्बल 250 जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. शहरातील नवीन CBS बसस्थानकातून सप्तशृंग गडावर जाण्यासाठी 65 बसेस प्रत्येक 15 मिनिटाच्या वारंवारतेने धावतील. मालेगाव येथून 45 बस दर 20 मिनिटांनी, मनमाड येथून 15 बसेस दर 30 मिनिटांनी, तर सटाणा येथून 5 बसेस दर 1 तासाच्या वारंवारतेने धावतील. ST प्रवासी वाहतूक सेवा 24 तास असेल. भाविकांची गर्दी बघून त्यात वाढही करण्यात येणार आहे. यासोबतच नाशिक ते सप्तशृंग गड या मार्गावर ई बसच्या प्रतिदिन 36 फेऱ्या होतील. दरम्यान वडीगडावर जाणाऱ्या भाविकांसाठी नवीन CBS बसस्थानक, नांदुरी पायथा वाहनतळ आणि सप्तशृंगी गड वाहनतळ परिसरात ST महामंडळाच्या वतीनं यात्रा वाहतूक केंद्राची स्थापना केली जाणार आहे. तर गडावर जाण्यासाठी भाविकांना खाजगी अथवा पर्यायी वाहनाने नांदुरी येथे पार्किंग करावी लागणार आहे. भाविकांना वेळेत आणि सुलभ दर्शन होण्यासाठी नांदुरी येथून सप्तशृंग गडावर 120 बसेस दर 5 मिनिटाच्या अंतरानं धावतील. Bureau report, Nashik news, Nashik.